इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रतिनिधींना मारहाण झाल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांनी घेतली जखमी पत्रकारांची भेट नाशिकच्या अपोलो हॉस्पिटलमध्ये मंत्री छगन भुजबळ यांनी केली विचारपूस येथे वार्तांकन करण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मीडिया गेले असता इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना स्थानिक नागरिकांनी वाद घालत केली मारहाण या मारहाणीत नाशिकच्या रिजनल इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार जखमी झाले आहेत काय नेमकी परिस्थिती आपण काही आदेश देणार म्हणजे मी आता नुकताच आलो मुंबईवरून आणि इथेच आलो अपोलो हॉस्पिटलला आणि ताजने याला जे आहे आपण ऍडमिट करतो त्याचं सिटी स्कॅन वगैरे सुद्धा करावं लागणार आहे डोळ्याला कितपत गंभीर आतमध्ये मार आहे की डोक्यात आणखीन काय का मार आहे त्याच पाहावं लागेल जी माहिती मिळते आणि जे काही मी व्हिडिओ पाहिले त्याच्यावर असं लक्षात येत आहे की आज कुंभमेळाच्या निमित्तानं साधू संतांची काही तिथे बैठक आहे आणि ते बैठकीचं वार्तांकन करण्यासाठी ते नाशिकवरून हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे आणि इतर जे आहेत बरेचसे लोक तिथे चालले होते आणि स्वामी समर्थ मंदिराच्या पुढे काहीतरी पावत्या वगैरे फाडल्या जातात म्युन्सिपालिटीच्या वतीन पाठवतात कानुनी आहे गैरकानुनी काही कल्पना नाही पण तिथे त्यांनी सांगितलं की आम्हाला जाऊ द्या आम्ही मंडळी आहोत म्हणजे आहे की त्र्यंबकेश्वर मध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या निमित्तानं इतर वेळेला सुद्धा ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांगन करून ते शासनापुढे जनते पुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात आता तुम्ही यांना जर तूर ठेवलं त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना तर त्र्यंबकेश्वर वर्तमान वर्तमानपत्रात येणार दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं काठ्यांनी मारलं छत्रिया मारल्या डोक्यामध्ये मा तर प्रचंड मार आहे आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत जखमी होते पोलीस स्टेशन मध्येच तिथे एफ आय आर वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे जी काही माहिती तिथल्या प्रवासी संघटनेने दिली तेही असं सांगतात की नेहमीची ही गुंडगिरी आहे आणि हा जो टोल वसुलीचा किंवा काय असेल त्यांचा तो मी कसले पैसे घेतात मला काही कल्पना नाही आहे आणि तर सध्या नाही आहे आपल्याकडे मग ते पैसे कसले जे काय असतील ते पण मर्डर केस मधले तीनशे दोन तीनशे सात असले जे आरोपी जामीनावर हो आहे तो इतर आहे त्यांच्याकडे हे सगळं काम आहे आणि त्यांची ही सगळी मंडळी आहे पण त्यांना काही समजत नाहीत आणि लोकांना आपलं खुशाल मारत मी एस पीना फोन फोन केला ताबडतोब कळल्याबरोबर वाटत असताना आणि मी त्यांना सांगलं की ताबडतोब कारवाई करा आणि पुन्हा आता त्यांना मी सांगतोय की ती काढव अतिशय कडक झाली पाहिजे टाइमपास होता कामा नाही आता सुद्धा यांना जे आणलं हॉस्पिटल मध्ये ऐवजी जे आहेत बराच वेळ तिथेच होते आणि तिथले जे इन्स्पेक्टर ते काय करतात पोलीस काय करतात माहिती नाही का दादा लोक पूर्ण तिथे त्यांना काहीच कल्पना नाही का आता यांना मारलं आणि सगळे एकत्रित होते सगळे मीडियाचे लोक गोष्ट बाहेर पडते बाकी एखाद दुसरा जो असेल त्याचे काय हाल आहेत त्याची तर काही सुनवाईच नसेल तर या पद्धतीनं जे आहे कारभार होता कामा म्युन्सिपालिटीने सुद्धा अशा प्रकारच्या लोकांचा ताबडतोब जर त्यांना काही ठेका दिला असेल तर तो, तो रद्द केला पाहिजे तेव्हा मी पोलिसांना सांगणार आहे की जर अशा प्रकारचे लोक कामाला ठेवले असतील आणि असे प्रकार घडत असतील तर ज्यांनी त्यांना अथॉरिटी दिलेली आहेत त्यांना सुद्धा जे आहे विचारपूस झाली पाहिजे आणि त्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि ठीक आहे तर आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो आपण काळजी करू नका आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणांशी बोलतो काही त्रास होणार नाही आणि आपले जे इतर जे आहेत सौमग्य आहेत दुसरे दोघे अजून तिकडे त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित कारण आज आता बरं वाटेल आणि मग परत संध्याकाळी किंवा रात्री त्रास होईल असं काही होता काम राज्यभरात मारण झालेली आहे काय गुन्हा सध्या गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि तीन आरोपींना सध्या ताब्यात घेतलेला आहे तिघांवरही अटक करून योग्य कारवाई करण्यात येईल काय माहिती घेतली का जे पार्किंग करत होते अधिकृत होती होती ती पार्किंग अधिकृत होती नगरपालिकेने ते एस मल्टी सर्व्हिसेस या कंपनीला आउटसोर्स केलं होतं आणि त्या कंपनीने जे मुलं ठेवले होते त्यांच्यासोबत आज जो वाद झाला त्यातून बांधण्यात आले काम करत हो एक जो त्यामधला मुलगा एक आरोपी आहे जांभोर्डे म्हणून त्याच्यावर अगोदरचा एक गुन्हा आहे अशी माहिती आता मिळते त्यामध्ये मी सविस्तर तुम्हाला आता सांगू शकणार नाही पण एक गुन्हा या अगोदर एका त्यापैकी एका आरोपीवर अगोदर दाखला आहे त्याबद्दल सविस्तर चौकशी तपास करण्यात येईल आता त्यापैकी एक जे जखमी रिपोर्टर आहे ते फिर्याद देत आहेत त्यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात येईल पण कडक कारवाई आम्ही आश्वासन कि देतो किती लोकांना तीन आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात पत्रकार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल हो त्यांचे सुद्धा कलम आम्ही ऍड करणार आहोत वाहतूक संघटना आहे त्यांनी पण सांगितले का वेळवेळी आम्हाला त्या ठिकाणी त्रास होतो होते आणि दादागिरी होते हो म्हणजे त्या अनुषंगाने आता आहे आणि जर ते कॉन्ट्रॅक्टर काही चौकशी असेल तर तसं आम्ही संबंधित विभागाला तसं कळवू ओके थँक्यू अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनल ला करा आणि अशाच अपडेट्स बेल आयकॉन दाबा